रामकृष्ण हरी. आषाढी ekadshi, ज्याला देवशयनी ekadshi किंवा हरिशयनी ekadshi असेही म्हणतात, हा हिंदू धर्मातील विशेषतः महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला ही ekadshi येते आणि या एकादशीचे अनेक महत्त्व अनेक कारणामुळे खूप मोठे होऊन जाते. सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं झालं तर भगवान विष्णूचा शयनकाळ म्हणजे आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू चार महिन्यासाठी चातुर्मास क्षीरसागरात योगनिद्रेत जातात अशी श्रद्धा आहे आणि म्हणूनच या एकादशीला देवशयनी ekadshi, देवाच्या निद्रेचा प्रारंभ असे म्हटले जाते. या चार महिन्याच्या काळात विवाह, गृहप्रवेश, मुंज यासारखी सर्व शुभकार्ये थांबवली जातात असेही म्हटले जाते. या काळात भगवान विष्णू सृष्टीचा कार्यभार सांभाळतात. कार्तिक महिन्यातील देवोत्थानी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात आणि तेव्हापासून पुन्हा एकदा शुभकार्यांना सुरुवात होते. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पंढरपूरची वारी आणि विठ्ठल भक्ती. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी pandharpur येथे भगवान विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो वारकरी भक्त पायी दिंडी घेऊन येतात. ही पंढरपूरची वारी महाराष्ट्राची एक अनोखी धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख आहे, जी भक्ती, समर्पण आणि एकतेचे प्रतीक आहे. या दिवशी पंढरपूरमध्ये भक्तांचा अथांग सागर उसळतो आणि विठ्ठलाच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय होऊन जातं. ज्यांना पंढरपूरला जाणे शक्य होत नाही ते घरीच विठ्ठलाची मनोभावे पूजा करतात आणि उपवास करतात. खऱ्या अर्थानं या आषाढी एकादशीचं महत्त्व म्हणजे महाराष्ट्राची ओळखच नाही तर प्रत्येक मराठी मनामनामध्ये रुजलेला एक आनंदाचा सोहळा आहे असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. खरंच नक्कीच या आषाढी एकादशीला संपूर्ण महाराष्ट्रभर उत्साह असतो आणि खऱ्या अर्थानं जे पायी वारी करतात त्यांच्यासाठी तरी खूप मोठा क्षण असतो. असे कितीतरी वयस्क मंडळी आहेत जे कित्येक वर्ष ही वारी सातत्यानं करतायत आणि नक्कीच त्यांना मनापासून असं अभिवादन करू वाटतं, कारण खऱ्या अर्थानं देव काय आहे हे त्यांना त्याची जाण होते. बरोबर ना? तुमच्या दृष्टिकोनातून आषाढी एकादशीचं महत्त्व काय ते कमेंट करून नक्की सांगा. राम राम.